आज आपण सगळ्यांच्या आवडीचा पांढरा रस्सा कसा बनवला जातो तो बघणार आहोत. चला तर मग वळूयात रेसिपीकडे. हाय हॅलो नमस्कार, मी काजल, the Maharashtrian pot या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण पांढरे तीळ, खसखस पाण्यात भिजत ठेवलेत, काजू भिजत ठेवले होते आणि ते आपण मिक्सरला बारीक करून घेतलेत. तीळ आणि खसखस देखील मिक्सरला बारीक करून घ्यायचे. इथे मी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आणि खडा मसाला. तर हे साहित्य आपल्याला आता लागणार आहे. नारळ घेतला होता एक, नारळाचे काप करून घेतले आणि ते मिक्सरमध्ये फिरवले. तर मिक्सरमध्ये नारळ दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि त्याचं दूध काढायचं. दोन तीन वेळा तुम्ही मिक्सरला पाणी घालून थोडं थोडं करून ते फिरवून त्याचं दूध काढायचं आहे. तीन ग्राइंड तीन वेळा केल्यानंतर ते दूध प्रॉपर निघून जाईल. ते अशा प्रकारे मी नारळाचं दूध काढून घेतलं आहे, तुम्ही बघू शकताय. जाळीमध्ये ठेवून मी ते प्रेस करून घेतले. तुम्ही एखादं धोत्रासारखं कापड असेल त्याच्यामध्ये टाकून देखील काढून घेऊ शकता तशा प्रकारे. ठीक आहे, चला अशा प्रकारे दूध रेडी आहे नारळाचं. इथे मी कढई गरम करायला ठेवली होती, कढईमध्ये तूप टाकले दोन चमचे. आता आपण तुपामध्ये खडे मसाले टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये तमालपत्र, चक्री फूल, मिरे, थोडंसं जिरं, मोठी वेलची, लवंग, दालचिनी असे सगळे आपण खडे मसाले घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये तुपामध्ये छान खडे मसाले भाजायचे, खूप नाही जास्त भाजायचे, थोडे हलके हलकेच भाजायचे आणि त्याच्यामध्ये आपण जी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती ती आपण ॲड करणार आहोत. छान असं एकसारखं परतवून घ्यायचं आपल्याला ते. आणि नंतर आपण जे तीळ आणि खसखस एकत्र भिजवले होते आणि त्याची जी पेस्ट केली तयार, ती पेस्ट आपण पहिली याच्यामध्ये टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही, मस्त असा सुवास येत होता, एक नंबर. म्हणजे ते बनवत बनवतच खायची इच्छा होत जाते अशी. असा हा पांढरा रस्सा एकदमच मस्त चविष्ट लागतो, नक्की ट्राय करा तुम्ही पण. आता इथे ही आपण काजू सॉरी तीळ आणि खसखसची पेस्ट पहिली ॲड केली त्याच्यामध्ये. छान असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे मस्त. ते छान असं हलवून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक दोन तीन मिनिटानंतर साधारण काजूची देखील पेस्ट ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. अशा प्रकारे एक एक वाटी दोन्हीची पेस्ट निघाली होती, एक वाटी काजूची, एक वाटी खसखस आणि तिळाची, तर ती देखील आपण याच्यामध्ये ॲड केली आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे मस्त आणि थोडं एक पाच मिनटं त्याला छान असं तेल सुटेपर्यंत प्रॉपर ते आतमध्ये त्याचं असं शिजेपर्यंत, अर्क उतरेपर्यंत, सगळं एकजीव होईपर्यंत असं छान ते शिजू द्यायचं आहे. आणि मग आपण आता त्याच्यामध्ये चिकनचा स्टॉक ॲड करणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त मिठामध्ये चिकन शिजवू शकता. मला थोडं हळद टाकून हवं होतं म्हणून मी तसं केलं आहे. तुम्हाला अगदीच पूर्णच प्लेन पांढरा रस्सा हवा आहे तर तुम्ही हळद स्किप करू शकता, फक्त चिकन खडे मसाले घालून शिजवून घ्यायचे. अशा प्रकारे बघू शकताय तुम्ही, मी इथे स्टॉक ॲड केलेला आहे. एक मोठा बाऊल होता चिकनच्या स्टॉकचा, तुम्ही फक्त चिकनचा स्टॉक वापरू शकता. तुम्हाला जर चिकन नको असेल त्यात तर मी एक दोन तीनच पीस फक्त स्टॉकमध्ये टाकले होते. अशा प्रकारे थोडा आतून उकळी यायला लागली ना बारीक आतून की मग थोडं तो रस्सा ढवळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ढवळत असताना त्याच्यामध्ये आपण एक मोठा बाऊल हे जे नारळाचं दूध आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करतोय. छान असं एकसारखं एका हाताने हलवत एका हाताने ओतत राहायचं ते बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे आपण सगळं एकत्र पूर्ण केलेलं आहे. मस्त ढवळून घ्यायचं आहे असं छान. आणि पांढऱ्या रश्श्याला कधी उकळी येऊ द्यायची नाही, तो उकळला की फाटतो. जसं आपली ताकाची कढी फाटते ना, ही एक ट्रिक आहे की उकळून नाही द्यायचा, फक्त मोहरला की बंद करायचं तुम्ही आणि नंतर वरून ॲड करायचे मीठ याच्यामध्ये. चवीनुसार तुम्ही मीठ ॲड करा. छान असं ढवळून घ्या आणि उकळू नका, उकळल्यानंतर रस्सा फाटतो. तर अशा प्रकारे तुम्ही जर रस्सा बनवला तर एक नंबर रस्सा होणार, परफेक्ट एकदम, आणि चुकणार नाही रस्सा, फाटणारही नाही. तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा, जबरदस्त झाला होता पांढरा रस्सा. तुम्हाला माझ्या व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि मला भरभरून प्रेम द्या. तुमच्या कॉमेंट्स थ्रू मला कळवत चला की तुम्हाला आवडती रेसिपी, अजून काय तुम्हाला चेंजेस हवेत, तुम्हाला काय बघायला आवडेल ते. आणि प्लीज सपोर्ट मी, मला चॅनलला सबस्क्राईब करा, मला माझे सबस्क्रायबर वाढवायचे आहेत. तर प्लीज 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 काही त्रुटी असतील तर ते देखील मला सांगा. आणि I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. Thank you.